नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण आजचे महाराष्ट्रातील संपूर्ण कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी एकोणऐंशी क्विंटल अवकालेली जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी पाच हजार पाचशे क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी एकशे अडुसष्ट क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी एक हजार एकशे अकरा क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, जात एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अकराशे शहात्तर क्विंटल अवकालेली जास्तीचा दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जात एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी बत्तीस क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल.